स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडिया अर्थात एसएफआयचे 42वे छत्रपती संभाजीनगर जिल्हा अधिवेशन नुकतेच शहरातील एसएफआय जिल्हा कार्यालय सिटू भवन या ठिकाणी संपन्न झाले. अधिवेशनामध्ये अनेक विषयांवर चर्चा करत महत्त्वाचे ठराव मांडण्यात आले. पाहुयात. या अधिवेशनाची सुरुवात शहीद भगतसिंग यांना अभिवादन करून करण्यात आली. अधिवेशनाच्या मंचाला सत्यशोधक विद्यार्थी संघटनेचे माजी राज्य अध्यक्ष आणि चळवळीतील कार्यकर्ते अमोल खरात मंच सभागृहाला केरळ येथील एसएफआयचे विद्यार्थी नेते शहीद धीरज सभागृह तर अधिवेशन परिसराला थोर कम्युनिस्ट तथा शेत मजूर नेते कॉम्रेड कुमार शिराळकर नगर असे नाव देण्यात आले होते. अधिवेशनाचं उद्घाटन विद्यार्थी नेते तथा माजी जिल्हाध्यक्ष डॉक्टर लोकेश कांबळे यांच्या हस्ते करण्यात आलं. अधिवेशनाला राज्य अध्यक्ष सोमनाथ निर्मळ यांनी मार्गदर्शन केलं. तसेच एसएफआयचे बीड जिल्हा सचिव विष्णू गवळी आणि किसान सभेचे नेते कॉम्रेड ॲडव्होकेट भगवान भोजने यांनी अधिवेशनास आणि नवीन जिल्हा कमिटीला शुभेच्छा दिल्या. उद्घाटन सत्राच्या अध्यक्षस्थानी जिल्हाध्यक्ष सत्यजित मस्के हे होते, तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मनीषा बल्लाळ यांनी केलं. अधिवेशनाच्या प्रतिनिधी सत्रामध्ये जिल्हा सचिव मनीषा बल्लाळ यांनी एसएफआयच्या मागील कार्याचा, जिल्ह्यातील शैक्षणिक, राजकीय, सामाजिक परिस्थितीचा आढावा घेणारा अहवाल मांडला. तसेच अधिवेशनामध्ये महत्त्वाचे ठराव घेण्यात आले. यामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळा दत्तक देण्याचा आणि 20 पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळा बंद करण्याचा सरकारचा डाव हाणून पाडा, ऊस तोडणी कामगारांच्या पाल्यासाठी घोषित केलेले वसतिगृह तात्काळ सुरू करा, नवीन शैक्षणिक धोरण रद्द करा, विद्यार्थिनी आणि महिला अत्याचार विरोधात लढा तीव्र करा, शैक्षणिक परिसराचे होणारे अवैज्ञानिकरण आणि धर्माधिकरण हाणून पाडा, यासह शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या विविध समस्या आणि मागण्या सोडविण्यासाठी लढा उभा करा असे विविध ठराव यामध्ये एकमताने पारित करण्यात आले. यानंतर अहवाल आणि ठरावावर प्रतिनिधींनी चर्चा केली आहे. त्यानंतर सर्वानुमते अहवाल आणि ठराव पास करण्यात आला. अधिवेशनाच्या अध्यक्ष मंडळाचे कामकाज गणेश शिंदे, गणेश अलगुडे यांनी तर संचालन समितीचे मनीषा बल्लाळ आणि प्रकाश वावळे यांनी केलं. यासह कमिटीचे कामकाज अमरदीप अवचार आणि कुलदीप कसारे यांनी पार पाडले. अधिवेशनादरम्यान प्रतिनिधींनी वेगवेगळे क्रांतिकारी गीत गाऊन उपस्थितांचे लक्ष वेधले. या अधिवेशनामध्ये 19 सदस्यांची एसएफआयची नवीन छत्रपती संभाजीनगर जिल्हा समितीची निवड करण्यात आली. त्यामध्ये नवीन जिल्हा अध्यक्ष म्हणून मनीषा बल्लाळ तर जिल्हा सचिव म्हणून गणेश शिंदे यांची एकमताने निवड करण्यात आली आहे. जिल्हा उपाध्यक्ष म्हणून प्रतीक बोर्डे, सहसचिव अमरदीप अवचार, सचिव मंडळ सदस्य म्हणून अरुण मते, मुनीर सय्यद, निमंत्रित सचिव मंडळ सदस्य म्हणून प्रिया झोरे यांची निवड करण्यात आली आहे. जिल्हा समिती सदस्य म्हणून सत्यजित मस्के, पल्लवी बोरडकर, गणेश शिंदे, प्रकाश वावळे, अभिषेक शिल्पे, पवन माणवतकर, तेजस्विनी अस्के, बालाजी नेहरकर, अभिषेक सोरमार आणि यशराज यांची निवड करण्यात आली आहे. एसएफआयच्या नवनिर्वाचित बीड जिल्हा समितीचे नेतृत्व आणि सर्व नव्याने निवड झालेल्या सदस्यांचे उपस्थित मान्यवरांनी स्वागत केलं.